श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा पंचवीस जुलै म्हणजेच शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावास्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात चार श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठ्ठावीस जुलै रोजी शिवामूठ आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच चार ऑगस्ट रोजी शिवामूठ आहे तीळ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अकरा ऑगस्टला शिवामूठ आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठरा ऑगस्टला शिवामूठ आहे जव. तसेच या श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजे मंगळागौरी तिथीसुद्धा असते. देवशयनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू चार महिन्याच्या योगनिद्रेत जातात आणि त्यावेळेस या समस्त विश्वाचा कारभार हा महादेवांच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा अकरावा अध्याय पठण करायचा आहे. आता तुम्हाला दररोज पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा दररोज पठण हे करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच आज श्रावणी सोमवारी संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतील. आपल्यावर महादेवांची भरभरून कृपाही होणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा दिवा आपल्याला कुठे ठेवायचा आहे, त्या दिव्याखाली कोणती वस्तू ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला अजिबात विसरू नका. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचा आहे. प्रदोष काळ हा महादेवांना प्रिय असणारी वेळ आहे आणि या वेळेमध्ये जर काही आपण प्रभावी उपाय किंवा सेवा केली तर त्यामुळे महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. आता प्रदोष काळ म्हणजे काय, तर सूर्य मावळायच्या पंचेचाळीस मिनिटं अगोदरची आणि पंचेचाळीस मिनिटं नंतरची जी वेळ असते त्याला प्रदोष काळ असं म्हटलं जातं. आता जर तुम्हाला काही कारणास्तव या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर जास्तीत जास्त तुम्ही रात्री नऊ वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकतात. आता हा उपाय आपल्याला का करायचा, तर हा उपाय आपल्याला महादेवांना प्रसन्न करायला करायचा आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन होण्याकरता करायचं आहे. आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ती करता करायचं आहे. आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होण्याकरता आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवघरामध्ये देवपूजाही करून घ्यायची, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन मानण्यात आले आहे. जेव्हा आपण दिवा लावून देवांची प्रार्थना करतो तेव्हा आपल्याला प्रचंड समृद्धी मिळते. असे म्हटले जाते की देवी राजराजेश्वरी दिव्यात वास करते. ती दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती यांचे एकत्रित रूप दर्शविते आणि म्हणूनच आपल्याला हा संध्याकाळच्या वेळेस दिव्याचा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आता दिवा तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये घेतात तो घेतला तरीही चालणार आहे, स्टीलचा, पितळेचा किंवा अगदी मातीची पण ती घेतली तरीही चालणार आहे. या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वातही टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तुम्ही तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे.
आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर हळदीने आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्या हळदीच्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपण हा जो दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता तुम्ही घरच्या घरी महादेवांच्या शिवलिंगाची पूजा केली असेल तर तिथे आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा. आता तुम्ही घरी पूजा केली नसेल तर देवघरामध्ये तुम्हाला हा दुसरा दिवा जो आहे तो ठेवायचा. पहिला दिवा आपण तर रोजच्या देवपूजेमध्ये वापरतो, तो प्रज्वलित करून ठेवलेलाच आहे. त्या व्यतिरिक्त आपल्याला हा दुसरा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. आता या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची आणि एक लवंग सुद्धा टाकायची. जी हिरवी वेलची आणि लवंग आपण टाकणार आहेत ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठे तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरवी वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरवी वेलची हे माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या काही वस्तूंपासून उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आज आहे श्रावणातील पहिला सोमवार आणि शिवामूठ आहे तांदूळ. आणि जेव्हा आपण महादेवांच्या शिवलिंगावर तांदूळ अर्पण करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, कर्ज आहे, त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच जेव्हा आपण तांदळाचं आसन दिलेला दिवा देवघरामध्ये किंवा महादेवांच्या शिवलिंगासमोर प्रज्वलित करतो तर त्यामुळे महादेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ते पूर्ण करत असतात. आता देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एकवीस वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता हा जो दिवा आपण प्रज्वलित केला आहे त्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप एवढं टाकायचं आहे जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे, देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा आपल्याला तिकडनं उचलायचा आहे. या दिव्यामध्ये असणारे जे वाती आहे ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे. तसेच या दिव्याखाली असणारे जे धान्य आहे ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचं, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक हे धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर महादेवांसोबत माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.